महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार आज मराठवाड्यातील दुष्काळी परिस्थिती पाहण्यासाठी छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये दाखल झाले होते. वाढत्या शेतकरी आत्महत्या, दुष्काळ, पाणी टंचाई, शेतकरी कर्जमाफी, विद्यमान सरकारचा दुटप्पीपणा यासह विविध प्रश्नांवर विरोधी पक्षनेते वडेट्टीवार यांनी सरकारला जाब विचारलाय. पाहुयात.
मराठवाड्यामध्ये किंवा राज्यामध्ये एकूणच दुष्काळाची परिस्थिती अत्यंत गंभीर आणि तीव्र स्वरूपाची आहे. मुळात राज्यामध्ये त्र्याहत्तर टक्के एकूण दुष्काळाची परिस्थिती आहे, दुष्काळ आहे आणि विशेष करून मराठवाड्यामध्ये त्याच्या झळा प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. राज्यामध्ये गेल्या वर्षामध्ये अनेक वेळा शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे, अवकाळीमुळे आणि गारा पडल्यामुळे प्रचंड शेतीचं नुकसान झालं. नेहमी सरकारकडून आदेश येतात, पंचनामे करा, पंचनामे करा, परंतु पंचनामे होतात, मदत मात्र दिली जात नाही. गेल्या चार महिन्यामध्ये वारंवार झालेल्या <clears throat> नैसर्गिक आपत्तीत कुठलीही मदत नाही आणि त्यानंतर या मराठवाड्यामध्ये तर पिण्याच्या पाण्यापासून दुष्काळाने शेतकऱ्यांना आणि समाज सर्व जनतेला उद्ध्वस्त करण्याचं काम झालेलं आहे. साधारण आत्ताच्या स्थितीमध्ये पंधराशे एकसष्ट गावं संभाजीनगरमध्ये दुष्काळाच्या गर्तेत आहेत. marathwada विभागामध्ये अठराशे एकोणसत्तर टँकरने आत्ता पाणी पुरवठा होतोय, पण त्यातल्या त्यात संभाजीनगरमध्ये मात्र जवळपास सातशे टँकर एकट्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये सर्वाधिक आत्महत्या कृषी मंत्र्यांच्या जिल्ह्यात बीडमध्ये झालेल्या आहेत. गेल्या आपण पाहिलं तर गेल्या तीन महिन्यामध्ये दोनशे सदुसष्ट शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याचा रिपोर्ट आहे. हा मराठवाड्यात सर्वाधिक शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या तीन महिन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. हे एक राज्याचं दुर्दैव आहे आणि शासनाचं अपयश आहे असं मी मानतो. मुळात अनेक भागामध्ये आता पिण्याचं पाणी मिळत नाही, पंधरा पंधरा दिवस मिळत नाही. ती परिस्थिती पाहण्यासाठी आमचे प्रदेशाध्यक्ष उद्या येत आहेत, त्यांची टीम तिकडे बघणार आहे काही जिल्ह्यात. मी सुद्धा आज दोन जिल्हे दोन ठिकाणी दोन तीन गा ठिकाणी जाऊन जालना जिल्ह्यामध्ये पाहणार आहे, कारण मी विदर्भाचा दौरा करणार आहे. विदर्भामध्ये सुद्धा अनेक भागामध्ये दुष्काळाची परिस्थिती आहे. मी आज मुद्दाम आलो होतोय कुंभार कुटुंबाच्या भेटीसाठी आणि शेतकऱ्यांच्या दुष्काळी भागाची पाहणी करण्यासाठी आज आलेलो आहे.